अप्पी आमची कलेक्टर ह्या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की अप्पी अजूनही मिळालेली नसते, तर अमोल त्यासाठी देवाकडे प्रार्थना करत असतो, त्याला फुलं ठेवत असतो आणि बाकीचे सगळे अमोलच्या पाठीमागे उभा राहिलेले असतात. त्यावेळेस बापू म्हणतात की अमोलचे असे निरागस भाव पाहून तरी आपल्याला देवाला परत पाठवावंच लागेल. त्यावेळेस कदमी म्हणतात की खरं आहे बापू तुमचं, अमोल अमोलने कधीच कोणाचं वाईट केलेलं नाही आहे आणि मला वाटतं की देव त्याला एवढी मोठी शिक्षा नाही देणार, त्याला त्याच्या आईपासून वेगळं नाही करणार आणि देव नक्कीच अप्पीला परत त्याच्या आयुष्यामध्ये आणेल, मलाही वाटते बापू. तर अमोल देवापुढे हात जोडत असतो आणि म्हणत असतो की देवा, मी तुझी रोज पूजा करेन, रोज पूजा करेन, पण माझी माँ परत घरी येऊ देत, लवकर घरी येऊ देत, असं तो हात जोडून देवाला विनंती करत असतो. त्याचं हे मागणं पाहून सर्व लोक एकमेकांकडे पाहत असतात. अमोलला खरंच खूप त्रास होत असतो असं आपल्याला पाहायला भेटतंय. तर नक्कीच आपल्याला अप्पी परत येईल असं पाहायला भेटेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.